राम राम विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. काय? नेहमी लक्षात ठेवा, जर समजा अनुस्वाराच्या पुढे तुम्हाला क ख ग घ दिसलं आणि जर आपल्याला त्या अनुस्वाराचा उच्चार करायचा असेल तर या अनुनासिकासारखा करावा लागतो. मग याचा उच्चार कसा आहे गुरुजी? जसं आपण लिहितो वाङ्मय, कसं लिहितो आपण? वांग, वाङ्मय, म्हणजे नाकातून ग सारखा उच्चार आहे, याला ड म्हणू नका, वांग. तस या ठिकाणी हे काय आहे मग? ग आहे. मग आता लिहित असताना आपल्याला लिहायचं गंगा. अनुस्वार ग वर आहे, गच्या पुढचा अक्षर ग आहे, मग गच्या गटातला अनुनासिक घ्या आणि लिहा काय? गंगा. मग हा अनुस्वार घ्यायचा नसतो, हा काढून टाकायचा असतो आणि लिहायचं असतं गंगा. तस पंख आहे, मग अनुस्वाराच्या पुढे कोण आहे? ख. मग खच्या गटातलं शेवटचा अनुनासिक घ्या आणि लिहा कस? पंख. आलंय का लक्षात?